शेतकरी बंधू नमस्कार. श्री गजानन अॅग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आलो होतो लोणारच्या जवळ, म्हणजे दुसरबीडच्या आणि लोणारच्या मधात. इथं श्री गजानन अॅग्रो खामगाव व जी एस बायोसायन्सचे मालक M D Shri Satish sir व अमित सर यांच्या मार्गदर्शनात हा इथं प्लॉट लागलेला आहे दोन एकरचा. या भागात पूर्वी सुरुवातीपासूनच खूप पाऊस खूप जास्त झालेला आहे आणि या पावसातही या प्लॉटची जर पोझिशन आपण बघितली तर बघा किती ग्रीनरी आहे, हिरवागार प्लॉट आहे. सूर्य उगवत आहे, त्याच्यामुळे तिकडची साईड आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही. थोडा मी कॅमेरा या साईडला करतो, तर बघू शकता आपण किती जबरदस्त प्लॉट आहे. आणि हा इथं दोन एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉट ज्यांचा आहे अशोकराव जाधव यांना नाना असं म्हणतात आणि आपण नानांकडे वळूयात. नाना, आपण आधी आपला परिचय द्यावा
हा, माझं नाव अशोकराव जाधव, गाव पिंपळगाव कुडा, तालुका सिंदखेड राजा.
आणि आपल्यासोबत बापू पण आहेत, शिरसगाव देशमुखचे दीपक बापू, ज्यांचा प्लॉट आज हंगामा करत आहे पूर्ण महाराष्ट्रभर.
शे हो, शिरसगाव बापू आहे. हो,
आणि दोन्ही पण चांगले शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत, उत्कृष्ट शेतकरी आहेत आणि प्रत्येक वेळेस जे जे सांगितलं आहे दोघांनी पण तसंच सेम ट्रीटमेंट इथं घेतलेली आहे. नाना, आपण हा प्लॉट जेव्हा आपण, कारण हळद पहिल्या वर्षीच करताय आपण, आणि आपण हळद पहिल्या वर्षी लावल्यानंतर आपल्याला काय वाटतंय आज?
पहिल्या वर्षीच. हो,
कारण मला वाटतं असं वाटतं की पहिल्या वेळेस कंद काढला असेल बहुतेक, अजून कंद नाही काढला ना आपण, आज पहिलाच टाइम आहे कंद काढण्याचा.
नाही नाही नाही, पहिलाच टाईम काढला. हो,
तर आपण याला काय काय केलं आणि आपल्याला काय वाटतं आज हळद लावल्यानंतर काय वाटतं?
आता हळद लावल्यानंतर आम्ही सुरुवातीला आपल्या मार्गदर्शनाखाली जी एस ॲक्टिवा दिलं सुरुवातीला, त्यानंतर महाराजा दिलं, त्यानंतर क्विक फा फ्रे फास्ट दिला, क्विक फर्ट, त्यानंतर जी एस उन्नत किट दिलं, त्यानंतर हायपर पोटॅश पण फिफ्टी दहा किलो युरियामध्ये, हां, त्याच्यानंतर सम्राट, त्यानंतर महाराजा, त्यानंतर प- परत सम्राट आणि त्याच्यानंतर बादशाह.
हां हां क्विक फर्ट, हां हां पोटाश फिफ्टी, हां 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 ओके.
हं, अशा प्रकारची ट्रीटमेंट आतापर्यंत दिली आहे.
आतापर्यंत आपण हे सर्व इथं प्रॉडक्ट वापरले आहे, म्हणजे बादशाह पण वापरून झालं, हायपर वापरून झालं, सम्राट झालं, पोटॅश फिफ्टी झालं, महाराजा झालं, उन्नत किटे झालं, ॲमिग्रीन व महापॉवर पण झालेलं आहे आणि जी एस ॲक्टिवा पण झालं आहे.
हो हो हो, सर्व, हो हो, स्टेप बाय स्टेप सर्व वापरलं.
म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण सर्व इथं वापरलेलं आहे, सर्व वापरलेलं आहे. तर आजूबाजूला आपल्या, कारण इकडचे काही शेतकरी आले होते आपल्या श्री गजानन ॲग्रो खामगावला, तर त्यांना तुमचं नाव पण सांगितलं होतं की बा तुम्ही नानांची एक वेळ हळद बघून घ्या. तर आजूबाजूच्या हळदमध्ये आपल्या हळदमध्ये काय फरक वाटतो आपल्याला, आपण जर आपल्या कानावर आलं असेल किंवा बघितलं असेल तर?
हा, आजूबाजूची आता आम दर दोन वर्षापासून इथे हळद लाव लागवड होती आमच्या गावामध्ये, परंतु आपला प्लॉट हे आज जवळपास स- सर्वांच्या पसंतीचा आहे.
हां हां सर्वांची पसंती याच प्लॉटला येऊन राहिली, हिरवा आणि असल्यामुळे.
हा प्लॉटला आहे. हो, हॅलो, चांगलं प्लॉट म्हणून पसंती
हां,
हा, इकडे पोचलो दुसरं.
आहे.
हां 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 आणि नाना, आपल्याला काय वाटतं की बा किती उत्पन्न होईल समजा आता हा कंदा जवळजवळ आपला दीड पावणे दोन किलोच्या, बापू काय वाटतं किती असेल कंदा हा?
हा आता दीड किलोच्या वरतीच आहे, पण दीड किलो धरा आपण, पण अजूनही हा एक महिना बाकी आहे, म्हणजे हा अजून एक एक किलो तर शंभर टक्के होणार.
दीड किलोच्या वरतीच असणार आहे. हां, एक किलो अजूनही वाढणार आहे समजा, एक महिना बाकी असल्यामुळे अजूनही.
कारण की कंद हळद पाहून आणि कंद पाहून तर एकदम मी हे झालो, कारण की पूर्ण डाबरचं शेत आहे आणि पाणी या भागात भरपूर झालेलं आहे, तरी पण या प्लॉटवर एक एक पान सुद्धा पिवळं पडलेलं नाही किंवा त्याच्यावर डॉट वगैरे काही नाही आहे, पूर्ण ग्रीनरी कायम आहे.
हां हां बरोबर आहे. हां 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 हां
त्याच्यामुळे कंद बनेल अजून आरामशीर बनेल.
हा अजून उतरायला सुरुवातच झालेली नाही आहे समजा अजून, कारण आपल्याला फुलं पण नाही दिसले, आपण जेवढं फिरलं फुलं पण नाही दिसले कुठं.
आता सुरुवात झालेली आहे, फुलं पण नाही म्हणजे
हां, तर आता उतरायला सुरुवात होईल तर डेफिनेटली त्याचं वजन वाढणारच आहे.
बरोबर आहे.
नाना, आपला पुढच्या वर्षीचा काय प्लॅन राहू शकतो?
आता पुढच्या वर्षी याच्यापेक्षा थोडी जास्त लावायची. आता आता जवळपास <clears throat> पुढच्या वर्षी तीन एकर करतो आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर सहा सहा सहाचा अंतर ठेवून डबल ड्रीप टाकून हे बापूच्या याच्याप्रमाणे करू आपण पुढच्या वर्षी.
थोडी म्हणजे किती जास्त? बरोबर आहे. हां हा, पुढच्या वर्षी आपल्याला तसं करायला बापूंनी ॲक्च्युली आताच पुढच्या वर्षीसाठी बेडमेकर बनवलेला आठ फुटाचं, त्यांनी फोटो पण टाकले होते त्याचे बेडमेकरचे.
बापून ज्याप्रमाणे केलं तसं करू. हा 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 तसं
बेडमेकर त्यांनी आठ फुटात बनवून ठेवले, पुढच्या वर्षी सहा फुटात वापरायचं म्हणत होता.
हो, त्यांनी सांगितलं. हो, त्याप्रमाणे त्यांनी त्याप्रमाणे
हां, आणि डबल ड्रिपवर त्यांनी म्हणजे ते एकच शेतकरी की त्यांनी डबल ड्रिप टाकलेली आहे आणि त्यांनी इवन म्हणजे कुठलं तणनाशक किंवा कुठलं काही न वापरता सर्व त्यांचा प्लॉट आहे आणि आज रोजी त्यांचा प्लॉट हंगामा करत आहे.
नाही, तणनाशक आपणही वापरलं नाही.
हां, नाही
आणि ऑर्गॅनिक
हां, ते ऑर्गॅनिक
शेतकरी वापरतात
प्लॉट आहे,
हो, बरेच लोक तणनाशक फवारतात,
बऱ्याच ठिकाणी आता अद्रकमध्ये, हळदमध्ये. हां
नाही चुकीचं आहे ते,
पण याच्यात आपण
हां,
उत्पन्नात घट येते,
याच्यात कंप्लीट निंदनच केलेलं आहे.
बस निंदनच पाहिजे परफेक्ट.
हा, निंदन केलेलं आहे.
हां,
खर्च वाढला चालेल पण उत्पन्न वाढून राहिलं ना आपलं.
हा, ख नाही, खर्च वाढणार, निंदनाचा खर्च वाढणारच, पण ते याच्यात तणनाशक
<laughs> आणि ऑर्गॅनिक आहे.
पण
चालतच नाही.
हम्म.
आत्ता आत्ता अंदाजानुसार जरी काढला समजा आपण दीड दीड दोन किलो जरी कंदा दोन अडीच किलो जरी झाला तरी आपल्याला एकरी आरामात दोनशे क्विंटलपर्यंत ओली हळद होऊन जाणार.
हो, ओले आलं.
आणि यावर्षी बेण्यातच आपली हळद जाणार आहे, कारण इकडे बरेचसे शेतकरी हळद पण लावणार आहेत.
हो आणि पुन्हा त्याची कंडिशन चांगली आहे, ते
भाव
हा, सड सड नाही आहे,
ठोकर राहणार आहे.
आणि
ठोकर आहे,
हा हा हा
भाव भाव पण आहे यावेळेस,
शेंग चांगली आहे,
त्यावेळेस भाव आहे सध्या.
आणि असा कंदा नाही आहे, त्याची
बरोबर आहे.
असे कंदा नाही आहेत. हां,
क्वालिटी एक नंबर आहे, त्यामुळे या कंदाला मागणी भरपूर आहे.
हो, बरोबर आहे.
चालेल नाना, पुढच्या वर्षी जास्तीत जास्त म्हणजे जवळजवळ तीन एकर म्हणतायत, परंतु माझा तरी अंदाज आहे कमीत कमी पाच एकर तरी करतील.
सांगता येत नाही, उत्पन्न पाहून वाढणारच आहे.
जेव्हा उत्पन्न पाहून ते तेव्हा डिसिजन घेतील.
<laughs>
आज फक्त तीन एकर बोललेत.
हो
चालेल, धन्यवाद नाना, धन्यवाद बाप्पू.
हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.